पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या शिरूर पाबळ भीमाशंकर उरण राज्यमार्ग क्रमांक एकशे तीनचे डांबरीकरणाचे काम हे निकृष्ट झाले असून अहमदाबाद गावच्या हद्दीतील कोंढाण ओढा येथेही हे काम शास्त्रीय पद्धतीने झाले नसल्याच्या तक्रारी सामाजिक कार्यकर्ते निलेश वाळुंज यांनी मुख्यमंत्री तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्रव्यवहाराद्वारे कळवले होते. परंतु त्यांचे समाधान न झाल्याने त्यांनी सोमवार दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी शिरूर तहसील कार्यालयाच्या आवारात बेमुदत सत्याग्रह आंदोलन सुरू केले आहे. त्यास तहसीलदार बाळासाहेब म्हस्के तसेच जनता दल सेक्युलरचे प्रदेशाध्यक्ष नाथाभाऊ शेवाळे यांनी भेट दिली. त्याचप्रमाणे मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष मेहबूब सय्यद, प्रवासी संघटनेचे अध्यक्ष अनिल बांडे, सामाजिक कार्यकर्ते सावळाराम आवारी, श्यामकांत वरपे तसेच अनेक लोकांनी या आंदोलनाला प्रत्यक्ष भेट देत जाहीर पाठिंबा दिलाय. हे आंदोलन बेमुदत असल्याने अधिकारी वर्गाला उपोषण संपवण्यासाठी किती वेळ लागतोय हेच बघणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
निलेश भाऊ, तुम्ही आंदोलन सुरू केलं बेमुदत सत्याग्रह, नेमका विषय काय आहे आणि कधीपासून पाठपुरावा सुरू आहे?
अ, नमस्कार, अ, मी निलेश वाळुंज, सामाजिक कार्यकर्ता. रस्त्यांचे विषय इतके गंभीर झालेले आहेत आपल्या देशामध्ये, तर अ, याच्यासाठी वारंवार लोकांना पाठपुरावा करावा लागतात, आंदोलनं करावं लागतात. आता हा जो रस्ता आहे राज्यमार्ग एकशे तीन, हा प्रमुख अ, राज्यमार्ग आहे शिरूर तालुक्यातला. उरण पनवेल नेरळ वाडा भोरगिरी वाडाखेड पाबळ शिरूर रस्ता हा पुढे उरण पनवेलला मिळतो. राज्यमार्ग एकशे तीन आहे. ह्याच मार्गावरील अ, दोन कामे आहेत. एक काम येतं शिरूर उपविभागाच्या अखत्यारीत, दुसरं काम येतं आंबेगाव अ, उपविभागाच्या अखत्यारीत. शिरूर उपविभागाच्या अखत्यारीत जे काम आहे कोंढणवाडावरील अ, जे पुलाचं काम झालेलं आहे ते निकृष्ट झालेले आहे, वरती रस्त्याचं काम. दुसरी गोष्ट, तो पूल बांधताना नैसर्गिक प्रवाहाची दिशा बदललेली आहे. म्हणजे तुम्ही जर माहिती घेतली तर नैसर्गिक प्रवाहाची दिशा बदलता येत नाही. आणि त्यांनी जे काम केले ते चुकीचं केलेलं आहे आणि ते ती एक मागणी आहे. दुसरी मागणी आहे की अहमदाबाद ते मलठण या रस्त्याचं काम झालेलं आहे काही महिन्यांपूर्वी, तर लगेच त्या रस्ता खराब झाला. त्या रस्त्यासाठी जवळपास नऊ दहा महिने झाले आपण सातत्याने पाठपुरावा करतोय. आपण आंदोलनाचा इशारा दिला होता, प्रशासनाचे काही पत्र आले, प्रशासनाला वेळ म्हणून आपण आतापर्यंत थांबलो, परंतु त्याच्यावरती आपल्या ज्या मागण्या होत्या की ह्या रस्त्याची प्रमुख मागणी आहे की संबंधित रस्त्याची दक्षता गुण नियंत्रण मंडळामार्फत चौकशी व्हावी, संबंधित चौकशी साठी एक उच्चस्तरीय चौकशी समिती स्थापन करावी, सर या सगळ्यांची विभागीय चौकशी सुरू करावी. आणि हीच दक्षता गुण नियंत्रण मंडळाची चौकशी करत असताना या चौकशीचे सॅम्पल शासनाच्या मंडळाकडे देताना त्याचे काही सॅम्पल आम्हाला पण द्यावे, जेणेकरून आम्ही पण खाजगी लॅबमध्ये हे तपासू.
दुसरी मागणी आहे की ह्याच रस्त्यावर अन्नापूर ते रामलिंग ह्या लांबीचं काम जवळपास चार पाच वर्षापूर्वी खूप मोठा संघर्ष करावा लागला होता. त्याच्यानंतर ते काम नव्याने झालं. त्याच्यानंतर त्या दोषींवर कारवाई होणार होती, तशी यांनी पत्र पण होती, परंतु ऐन वेळेस ठेकेदार न्यायालयात गेला म्हणून यांनी कारवाईसाठी टाळाटाळ केली. मला पण खूप त्रास दिला. मला नंतर चुकीचे पत्रव्यवहार केले या प्रशासनाने की मी प्रशासनाला वेठीस धरतो. म्हणजे आम्ही घरदार सोडून रस्त्यावर बसायचं आणि हे जे लोकसेवक आहेत यांनी देशाचा मालक ही जनता आहे आणि जनतेला यांनी पाहिजे तसं फिरवायचं का? त्या रस्त्याचे दक्षता नियंत्रण मंडळाचे मंडळाचे अहवाल हे जनतेपुढे त्यांनी तात्काळ समोर ठेवावे. गोपनीयचं का गोपनीयतेचं कारण देण्याचा काही प्रश्न नाही. त्याच्यात काय कारवाई केली, जर न्यायालयाने त्याच्यात काही आदेश दिले स्थगितीचे तर ते जनतेपुढे ठेवावे. हे जर स्पष्टपणे कारवाई करतायत, यांची जर मानसिकता चांगली आहे तर यांनी जनतेपुढे स्पष्ट ठेवावेत सगळ्या बाबी. काल रविवार असून आणि पावसाचे वातावरण आहे, एवढ्या घाईत मलठण ते अहमदाबाद या रस्त्यावर घाईघाईने यांनी चुकीचं काम झाकण्यासाठी त्याच्यावरती लेअर टाकण्याचं काम सुरू केलंय. म्हणजे तुम्ही पाहू शकता की अधिकारी किती सीताफीने दिशाभूल करतात, वरिष्ठांची असो किंवा जनतेची. तर माझी विनंती आहे, जरा वरिष्ठ मंत्रालयातील अधिकारी असतील किंवा मंत्री महोदय असतील त्यांना सेवानिवृत्तीच्या सोहळ्यांसाठी वेळ जेवढा देत आहेत तेवढा जर ह्या निकृष्ट तक्रारींच्या कामांच्याकडे जर वेळ दिला तर नक्कीच ह्या तक्रारी कमी होतील. याच्यातून मोठं राष्ट्रहित साध्य होऊन भ्रष्टाचार थांबन. आणि वरिष्ठ कार्यालयातील अधिकाऱ्यांनी, प्रादेशिक कार्यालयातील अधिकाऱ्यांनी विनंती आहे, जनतेसाठी खुर्ची सोडून इथे जागेवर यावं आणि गम गांभीर्य पाहावं ही विनंती. तसेच सार्वजनिक बांध बांधकाम मंत्री महोदयांचे जे सचिव आहेत सुधाकर भोसले म्हणून खाजगी सचिव, ह्या सचिवांना सुद्धा ह्या गंभीर मुद्द्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही, अधीक्षक अभियंत्याला वेळ नाही, वरिष्ठ अधिकाऱ्यांना वेळ नाही, कार्यकारी अभियंत्यांना जर वेळ नाही, मग ही एवढी मगरुरी कशासाठी? जनतेचे सेवक आहे ते आणि जनतेला एवढा त्रास होतोय. आज स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतर जर निकृष्ट कामांसाठी जनतेला वारंवार आंदोलने करावं लागतात तर हे प्रचंड वेदनादायक आहे आणि हा एक प्रकारचा जनतेचा छळ आहे. काल एक जानेवारी सॉरी एक जून दोन हजार पंचवीस रोजी राळेगण सिद्धी येथे ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण आदर आदरणीय अण्णा हजारे यांची भेट घेतली. अण्णांकडे सदर निकृष्ट कामाबाबत कैफियत मांडली. अण्णांनी सदर विषय गांभीर्याने घेतला असून अण्णांनी सांगितलेलं आहे की यासाठी माझा पूर्ण पाठिंबा आहे, तुम्ही निर्भय होऊन लढा, कुठल्याही दबावाला प्रलोभनाला बळी पडू नका आणि ह्या लुटारू प्रवृत्ती थांबल्या पाहिजे, भ्रष्टाचार थांबला पाहिजे, यासाठी युवकांना पुढे येण्याचं अण्णांनी आवाहन केलं आहे.
माझे मित्र आणि ज्येष्ठ सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे सन्माननीय निलेशजी वाळुंज यांनी अहमदाबाद ते मलठण या निकृष्ट रस्त्याच्या कामाची खात्याने चौकशी व्हावी आणि संबंधित दोषीवरती कारवाई करावी यासाठी आज त्यांनी तहसीलदार कचेरी शिरूर येथे लाक्षणिक उपोषण सुरू केलेलं आहे. सत्याग्रह आंदोलन बेमुदत चालू केलेलं आहे. प्रथमतः त्यांच्या या आंदोलनाला मी पूर्णपणे पाठिंबा या ठिकाणी देतो. आपण पाहिलेलं आहे की निलेशजी हे गेल्या अनेक दिवसापासून या रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशी व्हावी म्हणून सातत्यानं शासन दरबारी लढा देत आहे. काही अंशी त्यांच्या लढ्याला यश मिळालेलं आहे, परंतु त्या त्यांच्या लढ्याला अद्यापर्यंतही शंभर टक्के यश मिळालेलं नाही. त्यांची जी मागणी आहे की या रस्त्याचे जे निकृष्ट काम झालेलं आहे त्याची खात्याने चौकशी व्हावी, क्वालिटी कंट्रोल मार्फत त्याची चौकशी होऊन संबंधितावरती कारवाई करावी, ही त्यांची मागणी पूर्ण रास्त आहे. या मागणीच्या अनुषंगाने मी आत्ताच या विभागाचे मुख्य अभियंता सन्माननीय अतुल चव्हाण साहेब यांच्याशी बोललेलो आहे आणि त्यांनी या विषयावरती मी लक्ष घालून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू आणि संबंधित रस्त्याचे कामाची चौकशी करू अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी मला दिलेलं आहे. परंतु तरी सुद्धा त्यांनी जर ते आश्वासन पाळलं नाही तर आम्ही निलेशजी वाळुंज साहेबांच्या पाठीमागे पूर्णपणे ताकद लावू आणि अनेक विषय त्यांनी या तालुक्याच्या माध्यमात तालुक्याच्या विविध प्रश्न या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी जनतेसमोर आणलेले आहेत. एक चांगला लढाऊ, जनतेच्या हितासाठी काम करणारा आणि जनतेच्या प्रश्नासाठी सातत्यानं शासन दरबारी पाठपुरावा करणारा असे हे आमचे निलेशजी वाळुंज या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, सत्याग्रह आंदोलनाला बसलेले आहेत. तालुक्यातील या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना मी नम्रपणे आवाहन करतो की त्यांनी जे समाजाच्या हितासाठी चालू केलेले जे सत्याग्रही आंदोलन आहे या आंदोलनामध्ये सहभागी होऊन सन्माननीय निलेशजी वाळुंज यांना आपण पाठिंबा द्यावा. धन्यवाद.